बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक आणि हातकणंगले मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील माने यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपले निवडणूक अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल केले. त्यासाठी गांधी मैदानातून विराट पदयात्रा काढण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा निर्धार मतदारांनीच केला असून महायुतीचे जिल्ह्यातील दोन्हीही उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांनी आपले उमेदवारी अर्ज आज शक्ती प्रदर्शनानं दाखल केले. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गांधी मैदानातून पदयात्रा काढण्यात आली. त्यासाठी सकाळी साडेनऊ वाजल्यापासूनच जिल्ह्यातील महायुतीचे कार्यकर्ते दाखल होत होते. प्राध्यापक संजय मंडलिक, पालकमंत्री हसन मुश्रीफ, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, आमदार राजेश पाटील, प्रकाश आबिटकर, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार के पी पाटील, कृष्णराज mahadik, संग्रामसिंह कुपेकर, विजय जाधव, राहुल चिकोडे, महेश जाधव, अशोक देसाई, रुपाराणी निकम, भैया माने, उत्तम कांबळे यांच्यासह भाजप, शिंदे गट, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं गांधी मैदानात जमा झाले. त्यामध्ये महिलांची संख्याही मोठी होती. जिल्ह्यात महायुतीची ताकद मोठी आहे. या निवडणुकीत आपला विजय निश्चित असल्याचा दावा खासदार संजय मंडलिक यांनी केला.
भरायला निघालोय आणि उत्स्फूर्तपणानं जनता या फॉर्म भरण्यासाठी मला पाठिंबा द्यायला यायला लागले. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादासुद्धा आम्हाला पाठिंबा देण्यासाठी येत आहेत आणि ही उत्स्फूर्तता बघितल्यानंतर हे तो हे ट्रेलर आहे, पुढं पिक्चरसुद्धा अजून भव्य होणार आहे याचं खात्री झालेली आहे. शंभर टक्के खात्री आहे, म्हणून मी उमेदवार म्हणून निवडणुकीला उभारलो आहे. शंभर टक्के नव्हे तर एकशे एक टक्के मी निवडून येणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात जनहिताची कामं केली आहेत. जागतिक स्तरावर देशाची प्रतिमा उंचावली आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी प्रत्येक नागरिक उत्सुक असून महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना जनता भरभरून मतं देईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. महायुती उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह स्टार प्रचारक Kolhapur आत आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं खासदार mahadik यांनी नमूद केलंय.
वेळच्या जाहीरनाम्यामध्ये दोन महत्त्वाच्या ज्या गोष्टीचा उल्लेख झालेला आहे, त्यामध्ये समान नागरी कायदा आणण्याची एक त्यांनी घोषणा या ठिकाणी केलेली आहे आणि असे अनेक विषय आहेत जे लोकहिताचे आहेत. त्यामुळं मला विश्वास आहे की एक अभूतपूर्व परिस्थिती देशामध्ये आणि त्याच्यापेक्षा चांगली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, कारण राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना ही एकत्र यापूर्वी कधीही निवडणूक आले लढलेले नाही आहेत, यावेळी एकत्र निवडणूक लढत आहेत. त्यामुळं जे गेल्या वेळीचं जे अडीच लाखाचं मताधिक्य होतं त्यामध्ये अधिकची भर पडेल आणि दोन्ही आमचे महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येऊन मोदीजींचा जो नारा आहे अबकी बार चारसो पार, त्याला हातभार लागेल असा मला विश्वास आहे.
नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आणि महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक Kolhapur आतून निवडून येणार ही काळ्या दगडावरील रेघ असल्याचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं.
आज दोन्ही उमेदवारांचं महायुतीच्या प्राध्यापक खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांचा उमेदवारी अर्ज आज भरायचा आहे आणि दोन्ही मतदारसंघातून फार मोठ्या संख्येनं, मला वाटते लाखोंच्या संख्येनं लोक इथं आलेले आहेत आणि शक्ती प्रदर्शन आपण अर्ज भरणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवारही उमेदवारी अर्ज भरायला उपस्थित राहणार आहेत.
दरम्यान वाद्याच्या गजरात मिरवणुकीला प्रारंभ झाला. खरी कॉर्नर, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, महापालिका, cpr चौकमार्गे खानविलकर पेट्रोल पंपापर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. या रॅलीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, माजी खासदार निवेदिता माने सहभागी झाल्या. खानविलकर पेट्रोल पंपाशेजारी झालेल्या महायुतीच्या सभेनंतर प्राध्यापक संजय मंडलिक, धैर्यशील माने यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री हसन मुश्रीफ, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी मंत्री रामदास कदम, विजय शिवतारे, सदाभाऊ खोत, खासदार dhananjay mahadik, आमदार विनय कोरे, प्रकाश आवाडे, प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केले. प्राध्यापक संजय मंडलिक यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे अर्ज दिला, तर धैर्यशील माने यांनी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्याकडे उमेदवारी अर्ज सादर केला. दरम्यान यावेळी उपस्थित असलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीचे जिल्ह्यातील दोन्ही उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला.
Kolhapur आणि हातकणंगले दोन्ही महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांचे अर्ज भरायला मतदारसंघातले हजारो लोक आज रस्त्यावर उतरले होते. सगळे चौक, सगळे रस्ते, सगळ्या गल्ल्या पॅक होत्या. मतदारांनी ठरवलंय की हे दोन्ही महायुतीचे उमेदवार विजयी करून दिल्लीला पाठवून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहेत आणि आदरणीय मोदी साहेबांना पुन्हा तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री बनवायचा निर्धार आणि संकल्प Kolhapur आणि हातकणंगले वासियांनी घेतलेला आहे. त्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये चाळीस डिग्री बेचाळीस डिग्री तापमान असताना हजारोंच्या संख्येने आपण पाहिलात, आपण साक्षीदार आहात. आणि हे चित्र जे आहे हे चित्र या येणाऱ्या सात मेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या ठिकाणी दोन्ही उमेदवाराला दिल्लीला पाठवणार. सर, हात.
रखरखत्या उन्हातही उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महायुतीचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. त्यामुळं महायुतीवर असलेला जनतेचा विश्वास सिद्ध होत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. यावेळी सुजित चव्हाण, सत्यजित कदम, ॲडव्होकेट सुरेश कुराडे, संग्राम निकम, किरण शिराळे, बाजीराव चव्हाण, रमेश खाडे यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.